राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार साहेब यांचं कार्यक्रमस्थळी शुभागमन झालेलं आहे.
पवार यांचे
अनगर नगरपंचायतच्या वतीने सर्व उपस्थितांच्या वतीने माननीय दादांचं या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत.
अजित पवार यांचं आगमन झालं आहे.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार साहेब यांचं कार्यक्रमाच्या स्थळी शुभागमन झालेलं आहे.
चला आतमध्ये जाऊ, चला ते जाऊन थांबू, चला या.
अनगर नगर पंचायत नगरोत्थान अभियान अनगर शहर नाळी नळ पाणी पुरवठा योजनेचा शुभारंभ सन्माननीय दादांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांचं अनगर नगर पंचायतीच्या वतीने, उपस्थितांच्या वतीने आम्ही या ठिकाणी दादांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत. अनगर नगर पंचायत अनगर Maharashtra शासन नगरोत्थान महाअभियान अनगर शहर नळ पाणी पुरवठा योजना याचा शुभारंभ Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होतो आहे.
एक झलक, एक झलक, एक झलक, एक झलक.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार साहेब यांचे शुभ हस्ते नगरोत्थान महाअभियान अनगर शहर नळ पाणी पुरवठा योजना याचा शुभारंभ माननीय दादांच्या शुभ हस्ते माननीय आमदार यशवंत तात्या माने यांच्या उपस्थितीमध्ये आणि सन्माननीय राजनजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माननीय बाळराजे पाटील, माननीय अजिंक्य राणा पाटील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एका अतिशय चांगल्या कार्यक्रमाचा शुभारंभ Maharashtra शासनाच्या वतीने नगरोत्थान महाअभियान चालू आहे.
हॅलो, काय काय टाकतोय टाकतोय मॅडम, अजून नाही आज. हा हा देतो. कशावर चालू आहे लाईव्ह?
या अंतर्गत अनगर शहर नाळी नळ पाणी पुरवठा योजना याचा शुभारंभ सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे.
हो, लिंक आली का?
दोन हजार छप्पन साली साधारण चौतीस हजार लोकसंख्या होईल या हिशोबाने प्रति माणसे प्रति दिवस एकशे पस्तीस लिटर पाणी पुरवठा करण्यात येईल. या हिशोबाने या सगळ्या योजना सुरू आहेत. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी पुढे आपल्या कार्यक्रमासाठी निघायचं आहे. सर्वांना विनंती आहे, आपल्याला मोहोळच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे. सर्वांनी शिस्तीमध्ये या ठिकाणी आपापल्या वाहनामध्ये बसायचं आहे आणि पुढे मार्गस्थ व्हायचं आहे.
हॅलो
सर्वांना विनंती आहे की आपण कार्यक्रमासाठी पुढे निघतो आहोत आणि सर्वांनी आपापल्या गाड्यामध्ये बसायचं आहे आणि पुढे जायचं आहे.
हॅलो, हा हा बाहेर आहे जरा. जेवता चला.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब मार्गस्थ होत आहेत.
आलं इकडे सोडा, हे सोडा.
अनगरकरांच्या वतीने आणि समस्त मोहोळ तालुक्याच्या वतीने माननीय अजितदादा साहेबांचा आम्ही स्वागत.
या असणाऱ्या अजित पवारला मराठ्यांची असणारे अस्मिता राहिलेली नाही. हा मराठ्याच्या रक्ताचा नाही, हीच असणारा याला दाखवून दिलंय. याला असणारा याला मराठा नागवा झालेला कळाला नाही, म्हणून म्हणून आम्ही असणारा आज या गुलाबी गुलाबी असणाऱ्या अजित पवारचा मराठा म्हणून, आंदोलक म्हणून आज जाहीर निषेध करतो. आणि ह्या मोहोळ तालुक्यातील मराठा येईल त्या निवडणुकीमध्ये Maharashtra मध्ये नक्कीच. अरे पोलीस सदरा घालून.
प्रशासनाला आणि तुम्हाला मराठ्यांच्या असणाऱ्या जाणीवीची असणारी जाणीवच नाही ह्या त्रासाची.
फक्त राऊत साहेबांनी आणि साखरे साहेबांनी जाणीवपूर्वक आम्हाला आमचा अपमान केलाय.
दिसतंय.
त्यांनी भूमिका चुकीची आणि वेगळी घेतली आहे. त्याबद्दल आम्ही थेट अजितदादा पवारांशी आता बोलणार आहे. आज आज नाही भेटलो म्हणजे काय आम्ही त्यांच्यापाशी पोहोचू शकत नाही अशातला भाग नाही. पण तालुक्यात येत असताना साहेब, यावलकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. यावलकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. त्याविषयी काय नाही. राऊत साहेबांनी आणि साखरे साहेबांनी साखरे साहेबांनी मला कुठे गेले साखरे साहेब? मला धरून मला मारहाण केली आहे. माझं घड्याळ तुटलंय, असू दे, त्याचा विषय नाही. अक्षरशः त्यांनी मारले.
झाले, धरून धरून.
साखरे साहेबांनी जाणीवपूर्वक ही केलंय आणि राऊत साहेबांनी पण जाणीवपूर्वक केलंय.
अहो, वकील साहेब, पर्सनल घेऊ नका. पर्सनल नसतं ते विषय, असं नसतं निवेदन द्यायचं.
साहेब, आम्ही इथंच थांबवा म्हणतो तो अजून सुद्धा बघा ते हसतायत गालात. यांची भूमिका आमच्या विरोधातलीच आहे.